मंडळी, आज आपण मंगळवेढा या ठिकाणी जे मैदान आयोजित केलेलं आहे मनसे केसरी, तर आता कुस्त्या लागायला लागणार आहेत, जोडल्या जाणार आहेत. पण त्याआधी आपण इथं बघतोय आपल्या पाठीमागे खटावकरांचं जे पैलवानांना लागणारं सगळं सामान आहे, साहित्य आहे, त्यांच्या लंगोट वगैरे जे आहेत ते या ठिकाणी मिळतात आणि ते खूप प्रसिद्ध आहे. असं खटावकरांचे पैलवानासाठी लागणारं साहित्य म्हटलं की खूप अगदी फेमस आणि खात्रीशीर आहे, मजबूत असं आहे. आपल्याला दिसतंय बघा, ते दाखवतायत आहे. आणि इथं दिसते आपल्याला जवळजवळ बरेचसे पैलवान या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि गर्दी आहे या ठिकाणी, लाईन लागलेली आहे. लाईनपेक्षा जास्त म्हटलं तर गर्दी जास्त आहे या ठिकाणी. बघा, दिसतात आपल्याला सगळे आणि आवर्जून या ठिकाणी घेतात आणि रेट देखील त्याचे खूप रिझनेबल आहेत. आणि कापड आपण बघितलं तर बघतायत बघा या ठिकाणी एकदम मजबूत आहे. आणि कोल्हापुरी त्याची नाडी वगैरे जे आहे ते कोल्हापुरी आहे, म्हणजे जे फेमस आहे आणि जे टिकाऊ आहे. आणि हे काय, हा, तर आपण बघतोय इथं किती गर्दी जमा झालेली आहे. सगळेजण उत्सुकतेनं आणि आवर्जून घ्यायला आलेले आहेत या ठिकाणी. ठीक आहे.